अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. अनेक संकटांना सामोरे जात जीवन जगत असलेली निराधार वृद्धा, त्यात उत्पन्नाचं काही साधनच नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट. अशा विदारक परिस्थितीत गेल्या 5 वर्षांपासून झोपडी वजा घर डागडुजीच्या प्रतीक्षेत. याची दुरुस्ती न केल्यानं येत्या पावसाळ्यात अनर्थ निश्चित. त्यामुळे या निराधार वृद्धेची झोपच उडाली आहे. आसरा दुरुस्त करण्यासाठी कोणी मदत करेल का या प्रतीक्षेत ही वृद्धा आहे. ही करुण कहाणी आहे कोलगाव मारुती मंदिर नजीक राहत असलेल्या लक्ष्मी विठ्ठल दळवी या निराधार वृद्धेची. मूळचे रेडी येथील दळवी 50 वर्षांपूर्वी कोलगावात आले. त्यावेळी त्यांचे पती विठ्ठल दळवी हे सावंतवाडीत कपडे शिवत. त्यांचं 25 वर्षांपूर्वी निधन झालं. पतीच्या पश्चात स्वतःला सावरत लक्ष्मी यांनी काबाड कष्ट करून पोटाला चिमटा काढत चंद्रशेखर आणि देवीदास या दोन्ही मुलांचा सांभाळ करताना त्यांना शिक्षणही दिलं. पुढे चांगले दिवस येतील या आशेनं स्वप्न पाहतानाच पती पाठोपाठ 5 वर्षांनंतर मोठा मुलगा चंद्रशेखर याच्या आकस्मिक निधनानं या माऊलीला धक्काच बसला. मात्र पती आणि पुत्र वियोगातून स्वतःला सावरत दुसरा लहान मुलगा देवीदास हा पुढे आपला आधार बनेल अशा मोठ्या आशेनं नवीन जीवनाला सुरुवात केली. मात्र नियतीच्या मनात वेगळंच होतं. मुलगा देवीदास याचंही 8 वर्षांपूर्वी आकस्मिक निधन झालं. त्यानंतर गेली 8 वर्ष अनेक संकटांना सामोरे जात आणि परिस्थितीशी दोन हात करीत ही वृद्धा कसेबसे दिवस काढत आहे.
माझा मी एकटा असे, माझं कोणी एक नाही असा. माझी दोन्ही मुलं वारलेली असत. मी एकटा अनाथ असं. म्हाका मदत करणारो कोण नायचा. ह्याच्यातून म्हाका मदत करणारी दोगच जण आसत, मंगेश तळवडीकर आणि माया चिटणीस. हे दोघे जण म्हाका मदत करतात आनी ह्या फुडें म्हाका अशी मदत करूची अशी माझी इच्छा.
दरम्यान या वृद्धेला सावंतवाडीच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माया चिटणीस आणि कारिवडेचे सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर यांनी मदत केली. सध्या या निराधार वृद्धेसमोर निवाऱ्याचा मोठा प्रश्न आहे. या वृद्धेच्या पायालाही जखम झाली आहे. डोक्यावरचं छप्परच धड नसल्यामुळे पावसाळ्यात काय होणार या काळजीनं या वृद्धेची झोपच उडाली आहे. येत्या पावसाळ्यात कोणत्याही क्षणी वृद्धेच्या डोक्यावरचं छप्पर कोसळण्याची स्थिती आहे.
यासाठी मदतीच्या प्रतीक्षेत असलेली ही वृद्धा आपल्या घराच्या दारासमोरच बसून आहे. या वृद्धेच्या निवाऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दातृत्वाच्या समाजमनाची गरज आहे.
पावसात ह्या रावण्यासारख्या म्हाका ह्या घरात नाही असं सगळं मोडलेला असा घर. माझ्या घराचं आहे संपूर्ण माझं घर सगळं ह्या झालेलं असा. ह्या घराचो मदत करणारो म्हाका कोण एक नाही सर. तेव्हा ह्यांची तुम्ही म्हाका मदत करूची अशी माझी विनंती आहे.
जिल्ह्यातील सर्वसामान्यांनी जमेल त्याप्रमाणे तसेच स्वयंसेवी संस्था आणि दात्यांनी या वृद्धेला मदतीचा हात दिल्यास तिच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटणार आहे. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.